आज आपण इथे दोन गोष्टीसाठी जन्मलो आहे. एक निषेध करायचा आहे आणि Dr. Narendra Dabholkar यांना आदरांजली व्हायची आहे. डॉक्टरांची चळवळ तुम्ही सगळे सहकारी यांनी बघितलेली असणार. सगळ्या चळवळीत डॉक्टरांचं वेगळं काहीतरी असं असायचं, रूढी प्रथा परंपरेला वेगळे नवीन विचार द्यायचे. तेच विचार आम्ही डॉक्टरांबरोबर राहून थोडे हे केलेले आहे. आणि आदरांजलीमध्ये जी प्रतिगामी शक्तीने हा खून केलेला आहे त्याला सामोरे न जाता, जसं प्रमोद सरांनी सांगितलेलं आहे, त्यांचे विचार घेऊन आपल्याला आजपासून पुढे जायचे आहे. त्यामुळे अभिनव पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने ही डॉक्टरांना आदरांजली व्हायची आहे. नेहमी आपण आदरांजलीला आपल्या जागी उभे राहतो, मूकपणे दोन मिनिटं उभे राहतो. त्याऐवजी आपण आता आदरांजली ज्यावेळी डॉक्टरांना वाहणार आहे त्यावेळी आपण सगळ्यांनी उभं राहायचंच आहे, पण त्यावेळी प्रत्येकाने आपला हात बाजूच्या साथीदारांच्या हाती, सहकाऱ्यांच्या हाती घ्यायचा आहे आणि उभं राहायचं आहे. आणि आपण मूक श्रद्धांजली न वाहता आपण आता डॉक्टरांचे विचार पुढे घेऊन जाणार आहे. म्हणून फक्त दोनच घोषणा होणार आहे, Dr. Narendra Dabholkar अमर रहे आणि दुसरी घोषणा हम सब तयार है. म्हणजे आता हे डॉक्टरांचे विचार घेऊन आम्ही सगळे जायला पुढे आहे, त्यासाठी आम्हाला आमच्या जीवाची पर्वा द्यायला लागली तरी आम्ही त्यासाठी तयार आहे. आणि हे डॉक्टरांचे विचार आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत सगळीकडे पोहोचवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही आदरांजली द्यायची आहे. आपण सगळे आपापल्या जागेवर उभे राहणार आहे, आपल्या सहकाऱ्यांचे हात धरणार आहे आणि त्यानंतर फक्त दोनच घोषणा होतील. Doctor Narendra Dabholkar, Doctor Narendra Dabholkar, हम सब, हम सब, हम सब, Dr. Narendra Dabholkar. धन्यवाद.